आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, संपर्क प्रमुख शिवसेना सोलापूर. वसा जनसेवेचा निर्धार जनकल्याणाचे, रक्षण लाडक्या बहिणीचे. शारदीय नवरात्र महोत्सवात आज 8 ऑक्टोबर रोजी मंगळवारी सहाव्या माळेच्या दिवशी श्री तुळजाभवानी देवीची मुरली अलंकार महापूजा करण्यात आली आहे. श्री तुळजाभवानी देवींचे हे रूप अत्यंत मनमोहक आहे. श्री तुळजाभवानी देवींची आज नित्योपचार पूजा आणि अभिषेक पूजेनंतर मुरली अलंकार महापूजा मांडण्यात आली असून पाचव्या माळेपासून विविध अलंकार रूपातील श्रीदेवीची पूजा मांडण्यात येत आहे. दररोज नियमित श्री तुळजाभवानीचे विविध धार्मिक विधी पार पडत आहेत. उद्या 9 ऑक्टोबर रोजी शेखशाही अलंकार महापूजा व 10 ऑक्टोबर रोजी भवानी तलवार अलंकार महापूजा आणि 11 ऑक्टोबर रोजी महिषासूर मर्दिनी अलंकार महापूजा होणार आहे.
करा व लाईक करायला विसरू नका.
आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे यांचं सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान सोलापूर जिल्ह्यातील कार्यक्रमासाठी भाई एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार यांचं शिवसेनेतर्फे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक मनीष भाई काळजे. आपल्या लाडक्या बहिणीसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे यांचं सोलापूर शहरामध्ये आगमन होत आहे.